शेतात काम करताना शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडली, पण तो वाचला त्याच्या बैलांमुळे. एक अशी अविश्वसनीय घटना की ज्यामुळे संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का बसलाय. दुपारी शेतात काम करताना शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडली. शेतकरी तडफडत होता, पण चक्क पांडुरंग बैलाच्या रूपात धावून आले, ज्यांनी चक्क शेतकऱ्याला उचलून बैलगाडीत टाकलं आणि पन्नास किलोमीटरचा अविश्वसनीय प्रवास करून शेतकऱ्याला दवाखान्यात नेलं. एका शेतकऱ्याची आणि त्याच्या बैलाची ही अविश्वसनीय सत्यकथा, जी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अंगावर शहारे आणणारी घटना महाराष्ट्रात घडली आहे. विठ्ठलाची निस्सीम भक्ती कामाला आली हे आपण नेहमी ऐकतो. सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. शेतीच्या कामामुळे ज्या शेतकऱ्याला पंढरपूरला जायला जमले नाही, त्याच्यासाठी स्वतः विठ्ठल चक्क एका बैलाच्या रूपात धावून आले. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण या बैलाने आपल्या बेशुद्ध मालकाला बैलगाडी टाकून अकल्पनीय आणि अविश्वसनीयरित्या दवाखान्यात नेलं, जिथे तो बैल याआधी कधीच गेला नव्हता, ज्यामुळे डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसला. जिथे विज्ञानही थक्क झालं, तिथे देवावरची श्रद्धा आणि जनावराला केलेल्या मायामुळे अशक्यही शक्य होतं याची प्रचिती या घटनेतून आली. काय घडलं होतं नेमकं त्या दिवशी, कसं शक्य झालं हे सारं? चला डोळे आणि कान उघडे ठेवून ऐका. माणुसकी, भक्ती आणि स्वामीनिष्ठेच्या अत्युत नात्याची ही हृदयस्पर्शी कहाणी. सकाळचे कोवळे ऊन, पक्षाचा किलबिलाट, रोजच्या सारखाच तो दिवस सुरू झाला. पुणे जिल्ह्यातील एका लहानशा गावात, जिथे मातीशी नातं जुळलेले शेतकरी आजही निसर्गाच्या कुशीत आपले जीवन व्यतीत करतात, तिथे सतीश पाटील नावाचे कष्टाळू शेतकरी राहायचे. सतीश पाटील, त्यांची पत्नी सुनीताताई आणि त्यांचे दोन लाडके बैल सर्जा आणि राजा ही चौघांची जोडी म्हणजे त्या गावासाठी एक आदर्श कुटुंब होतं. या कुटुंबाची पांडुरंगावर निस्सीम भक्ती होती. सतीश पाटील हे माळकरी, त्यांचं प्रेम सर्जा आणि राजावर खूप जास्त होतं. सर्जा आणि राजा हे दोन्ही बैल त्यांच्या कुटुंबाचे घटक होते. सतीश रावांनी मुलासारखं प्रेम केलं होतं. त्यांच्यासाठी स्वतंत्र गोठा, उत्तम चारा आणि वेळोवेळी त्यांची काळजी घेतली जायची. याच प्रेमापोटी सर्जा आणि राजा देखील आपल्या मालकावर जीव ओवाळून टाकत होते. आज नेहमीप्रमाणेच सतीशराव आणि सुनीताताई शेतात जायची तयारी करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. शेतीची नुकतीच पेरणी झाली होती. पाऊसही त्या ठिकाणी येत होता. आजूबाजूला हिरवीगार शेतं डोलत होती. सर्जा आणि राजाने गाडीला जुंपून ते त्यांची वाटच पाहत होते. सकाळच्या शीतल वाऱ्यात बैलांच्या खुरांचा आवाज करत त्यांनी बैलगाडी शेताच्या दिशेने निघाली. पांडुरंगाचं नामस्मरण केलं. सकाळच्या शीतल वाऱ्यात त्यांची बैलगाडी शेताच्या दिशेने निघाली. ही बैलगाडी म्हणजे त्यांच्या जीवनाचा आधार होती. याच्यातून त्यांचे कष्ट आणि त्यांचा आनंद वाहत होता. सर्जा आणि राजा यांचा वेग नेहमीच त्यांच्या कामाच्या गतीला साजेसा असायचा. ते दोघ जणी सतीशरावांच्या मनातील विचारच ओळखत होते. शेतात पोहोचता सतीशराव आणि सुनीताताई आपल्या कामाला लागले. सतीशराव नांगरणी करत होते, तर सुनीताताई निंदणी करत होत्या. सर्जा आणि राजा मोकळे होते.
ते बाजूलाच शेताच्या एका कोपऱ्यात असलेल्या हिरव्यागार गवतावर मनसोक्त चरत होते. अधूनमधून ते आपल्या मालकाकडे, सतीशरावाकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकत होते. जणू काही आम्ही इथेच आहोत मालक, तुम्ही निश्चिंत काम करा असं सांगत होते. हे दृश्य त्या दिवसाची शांतता आणि ग्रामीण जीवनाची सुंदरता दर्शवत होते. वेळ हळूहळू सरकत होती. दुपारी ऊन चढायला लागली. वातावरणात अचानक एक बदल जाणवू लागला. दूर शेतीजवळ काळे ढग जमायला लागले. आधी मंद असलेला वारा आता वेगानं वाहू लागला. शेतात काम करत असलेले सतीशराव आणि सुनीताताई आता काही वेगळं घडणार आहे याची जाणीव झाली. आकाशात विजा चमकू लागल्या. दूरवरून ढगांचा गडगडाट ऐकू लागला आणि पाहता पाहता वादळानं रौद्र रूप धारण केलं. विजांचा कडकडाट इतका भयानक होता की काळजाचा थरकाप उडत होता. ढग इतके दाटून आले होते की दिवसही ते अंधारून आलं, अंधार पाडल्यासारखं झालं. मोठ्या थेंबांनी पावसाला सुरुवात झाली. सतीशरावांनी पुन्हा एकदा पांडुरंगाचं नामस्मरण केलं. अगदी उजाड परिसरामध्ये मोकळ्या रानात त्यांचा सामना होत होता रौद्ररूपातील वादळाशी आणि कडाडणाऱ्या विजेशी. आता काही होऊ शकतं अशी शक्यता निर्माण झाली होती. सतीशराव आणि सुनीताताईंना काही कळायच्या आत एका क्षणात काडकन असा कानठळ्या बसवणारा आवाज झाला. एक प्रचंड वीज त्यांच्या अगदी जवळ कोसळली. वीज कोसळल्याचा धक्का इतका जबरदस्त होता की सतीशराव आणि सुनीताताई जाग्यावर बेशुद्ध पडले. त्यांच्या शरीरावर विजेचा दाह जाणवत होता. बाजूला चरत असलेला सर्जा आणि राजा हे भीषण दृश्य पाहिलं. आपल्या मालकावर अचानक कोसळलेलं संकट बघून ते दोघंही बिथरले. राजा, जो स्वभावाने अगदी धाडसी आणि चपळ होता, तो क्षणाचाही विलंब न लावता आपल्या मालकाजवळ आला. त्यानं डोळे भयानं आणि चिंतेने विस्फारले होते. बेशुद्ध पडलेल्या सतीशराव आणि सुनीताताईंना बघून राजाला काय करावं कळत नव्हतं. ते निश्चित पडले होते. त्यांच्या शरीरात कोणतीच हालचाल होत नव्हती. राजा बैलाने आपल्या नाकानं त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अंगावर आपलं डोकं घासलं, पण काहीच उपयोग झाला नाही. तो जोरजोराने हंबरडा फोडू लागला. त्याचा हंबरडा म्हणजे त्याच्या मनातील आर्त किंकाळी होती. मालक उठा ना, तुम्हाला काहीच झालं नाही, तो जणी विचारत होता. राजाचा हंबरडा ऐकून सर्जाही धावत आला. दोघेही बैल आपल्या मालकाभोवती फिरू लागले, पण त्यांना कुणाला मदतीला बोलावता येत नव्हतं. मुके जीव ते. त्यांच्या भावना दाटून आल्या होत्या. त्यांनी आपल्या मालकाला कधी इतक्या असहाय्य अवस्थेत पाहिलं नव्हतं. पाऊस आणखीनच वाढला. विजेचा कडकडाट दुपटीनं सुरू झाला. पाण्याचे लोंढेच्या लोंढे शेतातून वाहत होते. बेशुद्ध पडलेले सतीशराव आणि सुनीता ताईंच्या शरीरावरून पाण्याचे थंडगार ओळ वाहत होते. याच थंडगार पाण्याच्या स्पर्शाने सतीशरावांना हळूहळू शुद्ध येऊ लागले. त्यांचे डोळे उघडायला खूप कष्ट पडले. त्यांनी इकडं तिकडं पाहिलं. वादळ, पाऊस आणि शेजारी बेशुद्ध पडलेली आपली पत्नी सुनीताताई. त्यांच्या अंगावर अजूनही विजेचा दाह जाणवत होता. प्रचंड वेदना होत होत्या. त्यांनी आपल्यावर आणि आपल्या पत्नीवर कोसळलेल्या संकटाची जाणीव झाली. देवा पांडुरंगा, हे काय झालं? त्यांच्या मनात विचार आला. पण त्यांना आता मदतीची गरज होती आणि ती फक्त त्यांना राजा आणि सर्जाकडूनच मिळणार होती. विजेच्या धक्क्याने भाजलेलं शरीर कसं बसं सावरत सतीशराव उठले. ते खूप प्रयत्न करून कसे बसे बैलगाडीच्या चाकाचा आधार घेऊन गाडीत चढले.
त्यांची दृष्टी त्यांच्या भोवती फिरली. बाजूलाच त्यांचे लाडके बैल सर्जा आणि राजा डोळ्यात पाणी आणून त्यांच्याकडे बघत होते. राजाचा हंबरडा अजूनही सुरू होता. त्या मुक्या प्राण्याच्या डोळ्यात निष्ठा आणि काळजी सतीशरावांनी ओळखली. आपली जखमी पत्नीलाही त्यांनी कसेबसे आधार देत गाडीत घेतले. सुनीताताई अजून पूर्णपणे शुद्धीवर आल्या नव्हत्या. त्यांचे शरीर दुखत होते. सतीशरावांनी त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या मनात आशेचा किरण चमकला. त्यांना आठवलं की आपल्याजवळ दोन स्वामीनिष्ठ मित्र आहेत, जे आता चक्क पांडुरंगाचा एक अवतार आहेत. त्यांनी वेदनेने व्याकुळ झालेल्या राजाला हाक मारली. पांडुरंगाची भाकणूक केली. राजा, अरे चलतोस का? मालकाचा तो व्याकुळ आवाज ऐकून राजाच्या अंगात जणू काही नवीन शक्ती संचारली. त्याला आपल्या मालकाला वाचवायचं होतं. कोणत्याही परिस्थितीत क्षणाचा विलंब न होता त्यानं आपलं डोकं वर केलं आणि बैलगाडी ओढण्यास सज्ज झाला. पण एक मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. बैलगाडीचं जू त्याच्या मानेवर कोण ठेवणार? त्याला झोलपी कोण घालणार? सतीशराव आणि सुनीताताई दोघेही जाऊन जखमी अवस्थेत गाडीत पडले होते. परिस्थिती अत्यंत बिकट होती. बैल हा बैलगाडीला जोडत असताना त्याच्या अंगावर जू ठेवण्यासाठी एका माणसाची गरज असते आणि त्याचे मालक आणि मालक मालकीन दोघेही निश्चित पडले होते. आता हे जू कोण खांद्यावर ठेवणार हा प्रश्न होता. पण राजा बैलाने मागचा पुढचा कोणताही विचार केला नाही. त्याच्या मनात एकच गोष्ट होती, मालक आणि मालकिनीला वाचवायचं. त्याने आपल्या मालकावरील प्रेमापोटी एक अविश्वसनीय धाडस केलं. त्याने आपले पुढचे पाय दुमडले. गुडघ्यावरून चिखलात रुतलेलं बैलगाडीचं जू आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेतलं. हे दृश्य बघून सर्जाला काहीतरी करावं असं वाटलं. राजाला ही मालकाच वाचवण्याची धडपड पाहून बाजूला चरत असलेला सर्जाही त्याच्या मदतीला धावला. त्याने कोणताही विचार न करता राजाला पाहून आपली मान वाकवली. बैलगाडीचं जू अर्ध आपल्या खांद्यावर घेतलं. कल्पना करा, अशा परिस्थितीत त्याच्या गळ्यात ना झोपणी होती ना मालकाच्या हातात कासरा, तरीही आपल्या मालक मालकिनीला या दोन्ही बैलगा बैलांनी स्वतःच्या खांद्यावर बैलगाडीचं जू घेतलं. मुक्या जीवांची स्वामीनिष्ठा पाहून निसर्गही थक्क झाला. दोन्ही बैलांनी मग वेळ न दवडता आपल्या संपूर्ण ताकदीनिशी बैलगाडी घराच्या दिशेने ओढायला सुरुवात केली. पाऊस अजूनही कोसळत होता. विजेचा कडकडाट डबल सुरू होता. रस्ता चिखलमय झाला होता. पण सर्जा आणि राजा यांनी हार मानली नाही. त्यांच्या डोळ्यात फक्त मालकाला घरी सुखरूप पोहोचवायचं ध्येय होतं. शेतापासून घर जवळपास तीन किलोमीटरचं अंतर, तेही भर पावसात कोणाच्याही मदतीशिवाय या दोन्ही बैलांनी सुखरूप पार केलं. एका क्षणही ते थांबले नाही, मागे वळून पाहिलं नाही. त्यांना फक्त आपल्या मालकांना वाचवायचं होतं. त्यांच्या खांद्यावर असणारं ओझं बैलगाडीचं नव्हतं, तर ते आपल्या मालकाच्या जीवनाची जबाबदारी होती. ती जबाबदारी त्यांनी पूर्ण ताकदीने आणि निष्ठेने सांभाळली. अखेर त्यांनी बैलगाडी सतीशरावाच्या घरात अंगणात येऊन ठेवली. अंगणात पोहोचताच दोन्ही बैलांनी जोरजोरात हंबरायला सुरुवात केली. त्यांचा हंबरडा म्हणजे आम्ही आलोय, आम्ही त्यांना वाचवलं असा जयघोषच होता. त्यांना तो हंबरडा सतीशरावांचा मुलगा अनिकेत धावतच बाहेर आला. तो जे काही त्यांनी पाहिलं ते पाहून त्याला धक्का बसला. अंगणात राजा आणि सर्जा बैलगाडी घेऊन हंबरत होते. त्याच्या झोपण्या तशाच लटकत होत्या, कासरा जमिनीवर लोळत होता आणि गाडीच्या साठ्यात त्याचे आईवडील जखमी अवस्थेत होते, वेदनेने विव्हळत होते. अनिकेत बावरला, पण त्याने स्वतःला सावरलं. त्याला परिस्थिती जाणीव झाली. त्याने क्षणाचा विलंब न करता आई वडिलांना तातडीनं दवाखान्यात नेलं.
डॉक्टरांनी सतीशराव सुनीताताईंवर तातडीने उपचार सुरू केले. वेळेत उपचार मिळाल्याने त्यांचा जीव वाचला. डॉक्टरांनी सांगितलं, आणखी काही मिनिटं जर उशीर झाला असता तर त्यांचा जीव वाचवणं कठीण झालं असतं. शेतापासून तीन किलोमीटर दूर असणाऱ्या त्या भयान वादळात, पावसात मदतीला कोणी नसताना सर्जा आणि राजा या मुक्या प्राण्यांनी आपले मालक आणि मालकींना वाचवण्यासाठी जे काही केलं ते खरोखर अविश्वसनीय होतं. ही कथा एक केवळ एका बैलाची किंवा शेतकऱ्याची नाही, तरी ती आहे निस्वार्थ प्रेम, स्वामीनिष्ठा आणि भगवंतावर असणाऱ्या श्रद्धेची आहे. सर्जा आणि राजा या दोन्ही बैलांनी आपल्या मालकाला केवळ जीवनदान दिलं नाही, तर मानवी जीवनात मुक्या प्राण्यांना किती महत्व अनमोल आहे हे जगाला दाखवून दिलं. त्यांच्या या कार्याला कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या या स्वामीनिष्ठेमुळे सतीशराव सुनीताताई आज सुखरूप आहे. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम आणि विश्वास असेल तर कोणतंही संकट पार करता येतं. तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.